पुणे महामार्गावर रात्रीच्या वेळी वाहन चालकांना कोयत्याचा धाक दाखवून लुटमार करण्याचे प्रकार वाढले आहेत. पहाटेच्या सुमारास कारमधून प्रवास करणाऱ्या खेड तालुक्यातील बहीण भावाला लुटल्याची आणखी एक घटना नारायण गव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा नगर शिवारात घडली आहे. गेल्या वर्षभरात या महामार्गावर सुपा आणि नगर तालुका पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अशा प्रकारे लुटमार करण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. याबाबत पराग प्रकाश जाधव, वय 30, राहणार चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी सुपे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बहिणीच्या मुलाला नेवासे येथील त्रिमूर्ती विद्यालयात सोडवण्यासाठी फिर्यादी हे त्यांची बहीण कांचन, भाचा कृष्णा यांच्यासह त्यांच्या मित्राच्या कारने या महामार्गावरून नगरमार्गे नेवासे येथे जाण्यासाठी निघाले होते. पहाटे 4:30च्या सुमारास नारायण गव्हाण गावच्या शिवारात आल्यावर त्यांच्या वाहनाची हेडलाईट अचानक बंद पडली. त्यामुळे त्यांनी नवले वस्तीजवळील हॉटेल शिवतीर्थ समोर कार रस्त्याच्या कडेला उभी करून थांबले असता तेथे काळ्या रंगाच्या दुचाकीवर आलेल्या आरोपींनी फिर्यादी पराग जाधव व त्यांची बहीण कांचन यांना कोयत्याचा धाक दाखवत त्यांच्याजवळील रोख रक्कम व 65,000 रुपये किमतीची सोन्याची अंगठी बळजबरीने काढून घेतली. त्यांचा मोबाईल हिसकावून घेत तो फोडून टाकला आणि दुचाकीवर तेथून ते पसार झाले. या घटनेनंतर फिर्यादी जाधव यांनी सुपे पोलिसांना घटनेची माहिती दिली. तिघा लुटारूंच्या विरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.